श्री Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमच्या नावाचे पहिले अक्षर तुमचे गुपिते उघड करेल. ज्योतिषशास्त्रानुसार अशी एक पद्धत आहे जी जाणून घेऊन कोणाचेही व्यक्तिमत्व समजू शकते. अशीच एक पद्धत म्हणजे एखाद्या व्यक्तीचे पहिले अक्षर जाणून घेऊन त्याचे व्यक्तिमत्व जाणून घेणे. एखाद्याला जाणून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी भेट आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीला भेटल्याशिवाय आपण त्याचे व्यक्तिमत्व शोधू शकत नाही. हा कोणत्याही व्यक्तीचा सामाजिक आणि सामान्य पैलू आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार अशी एक पद्धत आहे जी जाणून घेऊन कोणाचेही व्यक्तिमत्व समजू शकते. अशीच एक पद्धत म्हणजे एखाद्या व्यक्तीचे पहिले अक्षर जाणून घेऊन त्यांचे व्यक्तिमत्व जाणून घेणे. पहिले अक्षर जाणून घेऊन एखाद्याचे व्यक्तिमत्व जाणून घेणे. थिंक पॉझिटिव्हनुसार आज आम्ही तुम्हाला तुमच्या नावाच्या पहिल्या इंग्रजी वर्णमालेनुसार एखाद्याचे व्यक्तिमत्व काय म्हणते ते सांगू. परंतु त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. ए क्रमांकाचे अक्षर असलेले लोक खूप मेहनती आणि धीराचे असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि त्यांना असे लोक आवडतात. त्यांना स्वतःला कोणत्याही गोष्टीत पाहणे आवडत नाही. त्यांच्यात परिस्थितीशी जुळवून घेण्याची अद्भुत क्षमता देखील आहे. त्यांना अनोखी गोष्टी आवडतात. त्यांना गर्दीतून वेगळे दिसायचे असते. ते त्यांचे करिअर आणि काम पूर्ण करण्यासाठी आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करतात. ते प्रणयपासून दूर राहतात. हे लोक प्रेम आणि जवळच्या नातेसंबंधांना महत्त्व देतात. अशा नावाचे लोक देखील खूप धाडसी असतात. जर आपण त्यांच्या कमतरतांबद्दल बोललो तर हे लोक स्वभावाने कमी स्वभावाचे असतात. दुसऱ्या क्रमांकाचे लोक ज्यांचे नाव अ अक्षराने देखील सुरू होते, ते त्यांच्या आयुष्यात नवीन मार्ग शोधण्यात विश्वास ठेवतात. त्यांना ध्येय निवडणे आणि त्यावर पुढे जाणे आवडत नाही. बी अक्षर असलेले लोक थोडे लाजाळू असतात आणि त्यांचा स्वभाव खूप संवेदनशील असतो. ते कोणाशीही सहज मिसळत नाहीत. त्यांच्या आयुष्यात अशी अनेक रहस्ये आहेत जी त्यांच्या जवळच्या लोकांनाही माहीत नाहीत. ते खूप मित्र बनवत नाहीत, परंतु ते जे बनवतात त्यांच्याशी ते खरे असतात. प्रणयच्या बाबतीत ते थोडे उघडे असतात. ते त्यांचे प्रेम व्यक्त करतात. त्यांना प्रेमात खूप फसवणूक देखील होते. त्यांना स्वतःवर नियंत्रण कसे ठेवायचे हे माहीत असते. ते सुंदर गोष्टींबद्दल वेडे असतात. क्रमांक 3, सी नावाचे लोक प्रत्येक गोष्टींवर प्रेम करतात. त्यांना त्यांच्या क्षेत्रात खूप यश मिळते. त्यांचा चेहरा खूप आकर्षक असतो आणि दुसरे म्हणजे कामाच्या बाबतीतही नशीब नेहमी त्यांच्यासोबत असते. त्यांना पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. देवाने त्यांना चांगले दिसण्याचे आशीर्वाद दिले आहेत. ते स्वतःही चांगले दिसण्यात कोणतीही कसर सोडत नाहीत.
सी ने सुरू होणारे नाव असलेले लोक इतरांच्या दुःखात आणि वेदनेसोबत चालतात. ते आनंदात सहभागी होऊ शकतात किंवा नसतील, पण ते त्यांच्या दुःखात कोणाला तरी मदत करण्यासाठी पुढे येतात. सीने सुरू होणारे नाव असलेल्या लोकांबद्दल प्रेमाचे महत्त्व सांगायचे तर ते त्यांच्या आवडीच्या लोकांच्या खूप जवळ जातात. जर त्यांना त्यांच्या आवडीनुसार कोणी सापडले नाही तर ते आनंदाने एकटेही राहू शकतात. ते स्वभावाने खूप भावनिक असतात. ड नावाच्या लोकांना प्रत्येक बाबतीत प्रचंड यश मिळते. जरी नशीब साथ देत नसले तरी त्यांनी त्रास देऊ नये, कारण नंतर त्यांच्या आयुष्यात सर्व आनंद लिहिलेला असतो. लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता त्यांना जे हवे ते करायला आवडते. ते जे काही करायचे ठरवतात ते पूर्ण करतात. सुंदर किंवा आकर्षक दिसण्यासाठी त्यांना कपडे घालण्याची गरज नाही. हे लोक स्वतःच हुशार असतात. ते कोणालाही मदत करण्यात कधीही मागे राहत नाहीत. त्यांना त्यांच्या मदतीची गरज आहे त्यांची त्यांना पर्वाही नसते. त्याने यासाठी हात पुढे केला आहे तो त्याच्या शत्रूच्या यादीत आहे की मित्राच्या यादीत. प्रेमाच्या बाबतीत डी नावाचे लोक खूप हट्टी असतात. त्यांना आवडणाऱ्या व्यक्तीला मिळवण्यासाठी किंवा त्यांच्याशी नाते टिकवून ठेवण्यासाठी ते कोणतीही कसर सोडत नाहीत. नाते टिकवून ठेवण्याच्या बाबतीत ते खूप विश्वासू असतात. पाचव्या क्रमांकावर पासून सुरू होणारे नाव ई. हे लोक स्पष्ट वक्ते असतात. त्यांना हास्य आणि मौजमजेचे जीवन जगायला आवडते. त्यांना त्यांच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी मिळतात. त्यांच्या बाबतीत हस्तक्षेप करणाऱ्यांपासून ते लगेच दूर जातात. या नावाचे लोक अव्यवस्थित जीवन जगतात. त्यांना योग्य पद्धतीने जगणे आवडत नाही. त्यांना सर्व काही व्यवस्थित आणि व्यवस्थित ठेवायला आवडते. ते प्रेमाबद्दल इतके गंभीर नसतात, म्हणून नातेसंबंध मागे राहण्याच्या कथा नेहमीच असतात. सुरुवातीला ते चंचल प्रेमींसारखे वागतात, कारण ते कधी कोणाच्या प्रेमात पडतील हे माहीत नसते. परंतु हे देखील खरे आहे की ते ज्या लोकांना शेवटी त्यांच्या हृदयात स्वीकारतात त्यांच्याशी ते पूर्णपणे खरे होतात. क्रमांक 6, एफ नावाचे लोक खूप जबाबदार असतात. हो, त्यांना एकटे राहायला आवडते. ते स्वभावाने खूप भावनिक असतात. ते प्रत्येक गोष्टीबद्दल खूप संवेदनशील असतात. ते आत्मविश्वासू असतात आणि काळजीपूर्वक विचार करून वेळ घालवू इच्छितात. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट अगदी संतुलित असते. हे लोक प्रेमाला खूप महत्त्व देतात आणि त्यांना असे लोक देखील आवडतात. ते प्रेमाने भरलेले असतात. क्रमांक 7, जी अक्षराने सुरू होणारे लोक नेहमीच इतरांना मदत करण्यास तयार असतात.
ते सर्व परिस्थिती स्वतःला जुळवून घेतात. त्यांना गोष्टी अस्पष्ट पद्धतीने सादर करायला आवडत नाही, कारण त्यांचे हृदय स्वच्छ असते. ते त्यांच्या चुकांमधून लवकर धडा घेतात आणि खूप काळजीपूर्वक पुढे जातात. ते प्रेमाबाबत प्रामाणिक असतात. प्रेमाच्या बाबतीत ते शहाणपणा आणि संयमाने वागतात. वचनबद्धतेपूर्वी एखाद्यावर अनावश्यक खर्च करणे त्यांच्यासाठी निरुपयोगी आहे. आठवा क्रमांक. एच अक्षराने सुरू होणारे नावे असलेल्या लोकांसाठी पैशांचा खूप अर्थ असतो. हे लोक स्वभावाने खूप आनंदी असतात, म्हणून त्यांच्या सभोवतालचे वातावरण देखील खूप हलके असते. हे लोक मनाने खरे असतात. त्यांचा स्वभाव राजेशाही असतो आणि त्यांना निश्चित जीवन जगायला आवडते. ते जलद निर्णय घेण्यास सक्षम असतात आणि मध्यरात्रीही इतरांना मदत करण्यास तयार असतात. प्रेम व्यक्त करणे. त्यांना प्रेम कसे करायचे हे माहीत नाही, पण जेव्हा ते प्रेमात पडतात तेव्हा ते मनापासून करतात. त्यांना त्यांच्या सन्मानाची खूप काळजी असते. 9 क्रमांक आणि आय अक्षराने सुरू होणारी नावे असलेले लोक कलाकार असतात. ते इच्छा नसतानाही लोकांच्या आकर्षणाचे केंद्र राहतात. तथापि जर त्यांना संधी मिळाली तर त्यांना त्यांचे मत बदलण्यास एक क्षणही लागत नाही आणि यासाठी ते लोक योग्य किंवा अयोग्य समर्थन करत आहेत की नाही हे ते पाहत नाहीत. त्यांच्या हातात खूप गोष्टी येतात, परंतु त्या गोष्टी त्यांच्या हातातून निसटण्यास वेळ लागत नाही. हे लोक प्रेमाचे भुकेले असतात. असे लोक तुम्हाला स्वतःकडे खेचण्यास सक्षम असतात. हे असे लोक आहेत जे खूप विचार करून प्रत्येक काम करतात. स्वभावाने संवेदनशील असतात. क्रमांक 10. जे नावाच्या लोकांचा स्वभाव चंचल असतो. लोक त्यांच्यावर खूप रागवतात, कारण त्यांच्या चांगल्या गुणांचा तसेच सौंदर्याचा समतोल असतो. ते जे काही करण्याचा निर्णय घेतात ते पूर्ण होईपर्यंत ते स्वस्थ बसत नाहीत. ते अभ्यासात मागे पडतात, पण जेव्हा जबाबदारीचा प्रश्न येतो तेव्हा ते स्वतः सर्वांपेक्षा पुढे असतात. या लोकांचे अनेक चाहते असतात. ज्यांना त्यांना जीवनसाथी म्हणून मिळते ते भाग्यवान असतात. हे लोक आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या पाठीशी उभे राहतात. ते 11व्या क्रमांकाचे आहेत. के नावाचे लोक प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता इच्छितात. मग ती बेडशीट घालण्याची पद्धत असो किंवा ऑफिसच्या फाईल असोत, त्यांना सर्व काही व्यवस्थित हवे असते. त्यांना इतरांपेक्षा वेगळे राहणे आवडते. ते पैसे कमवण्यातही खूप पुढे असतात. ते स्वभावाने रोमॅन्टिक असतात. त्यांना त्यांचे प्रेम उघडपणे कसे व्यक्त करायचे हे माहीत असते.
त्यांना एक हुशार आणि समजूतदार जोडीदार हवा असतो आणि जोपर्यंत त्यांना अशी व्यक्ती मिळत नाही तोपर्यंत ते एकाच व्यक्तीशी चिकटून राहत नाहीत. क्रमांक 12. एल नावाचे लोक खूप आकर्षक असतात. त्यांना खूप काही मिळवायचे नसते, पण लहान गोष्टी हव्या असतात. ते आनंदाने आनंदी राहतात. पैशांबाबत समस्या उद्भवतात, पण ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यावर उपाय शोधतात. ते लोकांशी प्रेमाने वागतात. ते कल्पनाशक्तीत राहतात आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग मानतात. ते स्वभावाने खूप रोमॅन्टिक आहेत. सत्य हे आहे की त्यांना त्यांच्या काल्पनिक जगाचा उल्लेख त्यांच्या समवयस्करांना करायला आवडत नाही. प्रेमाच्या बाबतीत ते आदर्शवादी असतात. क्रमांक 13. एम अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या लोकांमध्ये त्यांच्या मनातल्या गोष्टी दडपवण्याची प्रवृत्ती असते. असे म्हटले जाते की असा स्वभाव कधीकधी इतरांसाठी धोकादायक ठरतो. जरी प्रकरण कटू असले तरी जर कोणी ते उघडपणे सांगितले तर प्रकरण तिथेच संपते. पण ते लक्षात ठेवून त्यावर कृती केल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत. अशा लोकांपासून योग्य अंतर राखणे चांगले. त्यांचा हट्टी स्वभाव कधीकधी त्यांना अडचणीत आणतो. तथापि ते त्यांच्या कुटुंबियावर खूप प्रेम करतात. खर्च करण्यापूर्वी ते जास्त विचार करत नाहीत. ते सर्वोत्तम गोष्टींकडे अधिक आकर्षित होतात. प्रेमाबद्दल बोलायचे झाले तर ते संवेदनशील असतात आणि ते ज्या नात्यात आहेत त्यात बुडून जातात. त्यांना अशा जोडीदाराची आवश्यकता असते जो त्यांच्यावर मनापासून प्रेम करतो. क्रमांक 14. एन हे लोक खूप मोकळ्या मनाचे असतात. त्यांना स्वतःला माहीत नसते की ते काय आणि केव्हा करतील. ते खूप महत्त्वाकांक्षी असतात. त्यांना कामात परिपूर्णता हवी असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात असे आकर्षण असते जे समोरच्या व्यक्तीला आकर्षित करते. ते इतरांशी भांडणे करण्यात जास्त वेळ घेत नाहीत. त्यांना कधीही मूलभूत गोष्टींची कमतरता नसते आणि ते आर्थिकदृष्ट्या चांगले असतात. ते कधीकधी फ्लर्ट करतात, पण प्रेमात निष्ठावान कसे राहायचे हे त्यांना माहिती असते. ते स्वभावाने रोमॅन्टिक असतात आणि नातेसंबंधांबद्दल खूप संवेदनशील असतात. क्रमांक 15. पी अक्षरापासून सुरू होणाऱ्या नावांच्या लोकांच्या स्वभावाबद्दल बोलायचे झाले तर त्यांचे मन खूप वेगाने काम करते. ते कमी बोलतात आणि जास्त काम करतात. कदाचित हेच कारण असेल की ते लवकरच त्यांच्या स्वप्नातील सर्व उंची गाठतात. हे सर्व असूनही त्यांना समाजासोबत राहायला आवडते आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रात यशस्वी होतात. प्रेमाबद्दल बोलायचे झाले तर हे प्रामाणिक असतात. त्यांना त्यांच्या जोडीदाराची फसवणूक करायला आवडत नाही आणि त्यांच्याकडूनही अशीच अपेक्षा ठेवत नाहीत. एकदा त्यांनी त्यांच्याशी वचनबद्धता केली की ते त्यांच्यासाठी त्यांचे संपूर्ण आयुष्य बलिदान देण्यास तयार असतात. हे असे लोक आहेत ज्यांचे नाव पी या क्रमांकापासून सुरू होतात.
लोक गोंधळात अडकलेले असे राहतात. त्यांना काहीतरी वेगळं हवं असतं, तरी काहीतरी वेगळंच घडतं. ते त्यांचे काम परिपूर्णतेने करतात. त्यांच्या कामात स्वच्छता आणि प्रामाणिकपणा स्पष्टपणे दिसून येतो. ते मोकळ्या मनाचे असतात. ते त्यांच्या सभोवतालच्या सर्व लोकांची काळजी घेतात आणि सर्वांना सोबत घेऊन जाऊ इच्छितात. हो, कधीकधी त्यांचे विचार इतरांवर लादून त्यांना नुकसान होते. जर आपण प्रेमाबद्दल बोललो तर सर्वप्रथम त्यांना त्यांची प्रतिमा आवडते. त्यांना एक सुंदर जोडीदार आवडतो. कधीकधी ते त्यांच्या जोडीदाराबद्दल द्वेषही निर्माण करतात, परंतु ते कितीही भांडले तरी ते त्यांच्यासोबत कधीच राहत नाहीत. क्रमांक 17, सोडत नाहीत. प्रश्न. हे लोक आयुष्यात फार काही साध्य करू इच्छित नाहीत, परंतु नशीब त्यांना सर्व काही देते. ते स्वभावाने सत्यवादी आणि प्रामाणिक असतात. ते स्वभावाने खूप सर्जनशील असतात. ते त्यांच्या स्वतःच्या जगात हरवलेले राहतात. प्रेमाच्या बाबतीत ते त्यांच्या जोडीदाराशी जुळवून घेऊ शकत नाही. कधीकधी त्यांना विचारांमध्ये आणि कधीकधी कामात फरक सहन करावा लागतो. तथापि ते तुमच्याकडे सहजपणे आकर्षित होतात. क्रमांक 18, आर या अक्षराने सुरू होणारे नावे असलेले लोक फारसे सामाजिक जीवन जगू इच्छित नाही. जरी त्यांच्यासाठी कुटुंब महत्त्वाचे आहे आणि त्यांना अभ्यास आणि लेखन आवडत नाही. त्यांना असे काम करायचे असते जे दुसरे कोणीही करू शकत नाही. या नावाच्या अक्षराचे लोक खूप वेगाने पुढे जातात आणि त्यांच्याकडे संपत्तीची कमतरता नसते. स्वतःपेक्षा विचार आणि बुद्धिमत्ता असलेले लोक त्यांना आकर्षित करतात. तुम्ही त्यांच्याकडे आकर्षित होता जे दिसायला सुंदर असतात आणि ज्याचाच तुम्हाला अभिमान वाटेल. वैवाहिक जीवनात नेहमी चढ उतार असतात. क्रमांक 19, यस. हे लोक खूप मेहनती असतात. ते शब्दांनी इतके समृद्ध असतात की समोरची व्यक्ती त्यांच्याकडे आकर्षित होते. ते त्यांच्या मनाने आणि विचारांनी काम करण्यास जलद असतात. या लोकांना त्यांच्या गोष्टी शेअर करायला आवडत नाहीत. ते मनाने वाईट नसतात, पण त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे ते लोकांसमोर वाईट दिसतात. प्रेमाच्या बाबतीत ते लाजाळू असतात. ते खूप विचार करतात, पण प्रेमासाठी पुढाकार कसा घ्यावा हे त्यांना माहीत नसते. प्रेमाच्या बाबतीत ते सर्वात गंभीर असतात. क्रमांक 20, टी. हे लोक खर्चाच्या बाबतीत खूप उदार असतात. हे आकर्षक दिसणारे लोक खूप आनंदी स्वभावाचे असतात. त्यांना कठोर परिश्रम करायला आवडत नाही, परंतु पैशाची कमतरता कधीच नसते. ते त्यांच्या मनातील भावना कोणाशीही लवकर शेअर करत नाहीत. जर आपण प्रेमाबद्दल बोललो तर ते नातेसंबंधांबद्दल खूप रोमॅन्टिक असतात.
परंतु त्यांना गोष्टी गुप्त ठेवण्याची सवय देखील असते. क्रमांक 21. यू या अक्षराने सुरू होणारे लोक खूप काही करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांचे काम बिघडण्यास वेळ लागत नाही. एखाद्याचे मन कसे जिंकायचे हे त्यांच्याकडून शिकले पाहिजे. ते कसे तरी इतरांसाठी वेळ काढतात. ते खूप हुशार असतात आणि कधीही मागे वळून पाहत नाहीत. तुमचा जोडीदार नेहमीच गर्दीत वेगळा दिसावा असे तुम्हाला वाटते. तो तुमच्यासोबत नसला तरीही तुम्हाला त्यांच्या विचारांमध्ये नेहमीच मग्न राहायला आवडते. ते स्वतःच्या आनंदापूर्वी त्यांच्या जोडीदाराच्या आनंदाची काळजी घेतात. क्रमांक 22. डब्ल्यू हे लोक स्वभावाने थोडे सैल असतात. ते फक्त त्यांना जे आवडते तेच करतात. ते स्वच्छ मनाचे असतात, पण त्यांना त्यांचे विचार कोणाशीही शेअर करायला आवडत नाही. त्यांना बंधनात ठेवून तुम्ही काहीही करायला लावू शकत नाही. जर आपण प्रेमाबद्दल बोललो तर ते कधीही त्यांचे प्रेम व्यक्त करत नाहीत. ज्या गोष्टींचा काही अर्थ नाही किंवा तुम्ही असे म्हणू शकता की तुम्ही विनोदाने सांगितलेल्या गोष्टींमधून खोलवरच्या गोष्टी काढता. कधीकधी या गोष्टी तुमच्यासाठी समस्या निर्माण करतात. क्रमांक 23. डब्ल्यू या अक्षराने सुरू होणारे लोक संकुचित मनाचे असतात आणि त्यांना त्यांचं दिनचर्येचा कंटाळा येत नाही. हे अहंकाराने भरलेले असतात. ते कुठेही असले तरी ते स्वतःबद्दल बोलू लागतात, ज्यामुळे समोरची व्यक्ती त्यांच्यापासून दूर पळू लागते. तथापि प्रत्येक बाबतीत यश त्यांच्यापर्यंत पोहोचते. जर आपण प्रेमाबद्दल बोललो तर ते नाही म्हणत पुढे तर जातात. तथापि त्यांना जास्त दिखाऊपणा आवडत नाही आणि त्यांचा जोडीदार जसा आहे तसा स्वीकारतात. क्रमांक 24. एक्स या अक्षराने सुरू होणारे लोक थोडे वेगळे स्वभावाचे असतात. ते प्रत्येक बाबतीत परिपूर्ण असतात, परंतु अनिच्छेने ते रागाचे बळी देखील बनतात. त्यांना त्यांचे काम मंदावणे आवडत नाही आणि ते लवकर पूर्ण करण्यावर विश्वास ठेवतात. त्यांना गोष्टींचा खूप लवकर कंटाळा येतो. त्यांना स्वतःला माहीत नसते की ते काय करणार आहेत. त्यांना प्रेमाच्या बाबतीत फ्लर्ट करायला आवडते. त्यांच्याकडे एकाच वेळी अनेक नातेसंबंधांमध्ये पुढे जाण्याचे धाडस आहे. क्रमांक 25. वाय या अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या लोकांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. ते कधीही खर्चाचा विचार करत नाहीत. जर त्यांना चांगले अन्न मिळाले तर ते नेहमीच आनंदी राहतील. ते चांगल्या व्यक्तिमत्वाचे राजे आहेत. ते दुरून लोकांना वाचू शकतात. त्यांना जास्त बोलायला आवडत नाही. त्यांना संपत्तीचे वरदान आहे, पण ते मिळवण्यासाठी वेळ लागतो. जर आपण प्रेमाबद्दल बोललो तर त्यांना त्यांच्या जोडीदाराबद्दल काहीही आठवत नाही. जरी त्यांच्या मोकळ्या मनाच्या आणि रोमॅन्टिक स्वभावामुळे त्यांची प्रत्येक चूक माफ होते. क्रमांक 26. झेड या अक्षराने सुरू होणारी नावे असलेले लोक खूप लवकर इतरांशी मिसळतात. गंभीरता त्यांच्या स्वभावात असते.
परंतु त्यांचे सर्व काम अतिशय थंड पद्धतीने करतात. ते जे काही बोलतात ते स्पष्टपणे सांगतात आणि त्यांना जीवनाचा आनंद कसा घ्यायचा हे माहीत असते. गोष्टींवर रडण्याऐवजी त्यांना ते सोडून पुढे जाणे आवडते. त्यांना दाखवायला आवडत नाही. त्यांचा साधेपणा पाहून त्यांना मूर्ख मानणे खूप मोठे मूर्खपणा ठरेल. ते स्वभावाने रोमॅन्टिक आहेत. दुसरे कोणीही तुमच्याकडे खूप सहजपणे आकर्षित होते. तुम्ही तुमच्या प्रेमासमोर कोणालाही महत्त्व देत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.